श्वास जो आपण दर मिनिटाला घेतो, पण कधी विचार केलाय का, काही लोकांसाठी हा साधा श्वास घेणं देखील एक रोजची झुंज असते. आज एकोणीस November world C O P D day. हा दिवस फुफ्फुसांच्या आरोग्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आहे. C O P D म्हणजे काय? C O P D म्हणजे क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिसीज. ही अशी आजारपणाची स्थिती आहे ज्यामध्ये फुफ्फुसं हळूहळू कमकुवत होऊ लागतात आणि श्वास घेणं कठीण होतं. याची सुरुवात खूप शांतपणे होते. सतत खोकला, श्वास घेताना घरघर, जास्त थकवा, जिने चढताना अडचण, वारंवार छातीत जडपणा. जर तुम्हाला अशी लक्षणं जाणवत असतील तर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. पाहूयात C O P D होण्यामागची कारणं. सी ओ पी डीचे मुख्य कारण म्हणजे सिगारेट, तंबाखू, चुलीचा धूर आणि प्रदूषण. पण काळजी करू नका, योग्य वेळी तपासणी, औषधोपचार, व्यायाम, योग आणि जीवनशैलीतील बदल करून आपण C O P D नियंत्रणात ठेवू शकतो. C O P D टाळण्यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? धूम्रपान त्वरित थांबवा, घरात धूर होणार नाही याची काळजी घ्या, फुफ्फुसांची तपासणी नियमित करा, श्वास सुधारण्यासाठी हलका व्यायाम आणि योगाचा समावेश करा. लक्षात ठेवा, प्रत्येक श्वास अनमोल आहे. तुमचे फुफ्फुस निरोगी ठेवा, श्वास मोकळेपणाने घ्या आणि प्रत्येक दिवस आनंदाने जगा. आरोग्याबद्दल अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी health गुरु I I care या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जागरूक रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.